तुम्हाला दिसतंय काय कसं देखणं झार आहे, देखणं झार. बरसात पिक्चर मधला बॉबी देओल आहे आमचा. बॉबी देओल, बॉबी देओल. माझ्याकडे पहा ना जरा, पाहतच नाही, माझ्याकडेच पाहत नाही. मी इकडं होते इकडं होते, म्हणजे ते इथून तिथं गेले तरी मी त्याच्याकडे जाते तरी ती माझ्याकडे बघना. अशी चैती पौर्णिमेला महाग पुढं चौकड आम्हीच आहेत, आता कुणीकडे सुट्टी नाही. मामा नाव नवनाथ पंडित, एकशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. विजय शिंदे या, विजय शिंदे स्टेजवर यायचं, तुम्ही काही करायचं नाही, इकडे या. एवढी मोठी बहीण असताना भ्यायचं काय कारण आहे? भीती नाही वाटत ना? नाही. इकडे अलीकडे या ना जरा, मॅचिंग केली माझ्या बरोबर. नकळत झाली, नकळत. तब्येत बरी ना? म्हणजे असं धडधड मळमळ काय होत नाही ना? बर. महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा. हा बघा, तुम्ही काहीच करायचं नाही. कलवरे हायता नाचायला, ही वाजवते तर मी गाणे म्हणते आणि हे पाहते ती. तुम्ही फक्त आमच्या बरोबर थोडासा ठुमका मारायचा. जमत नाही? नाही का जमत? त्यांनी मला दोनशे रुपये दिलेत, चारशे रुपये घ्या इकडे. हो का, अजून शंभर आहे का? तुम्ही नाच आहे का लगेच दमच नाही, दमच हो का? अजून म्हणजे सहाशे रुपये, आता बाराशे रुपये घ्या इकडे. हा नाचाता का काय करता? नाचतो म्हणतात, नाचतो म्हणतात. आता काय करणार आता? बाराशे रुपये कुठून आणा अशा उन्हाळ्याचे? हा पण डान्स कसा झाला पाहिजे? तुम्हाला दिसतंय काय कसं देखणं झार आहे, देखणं झार. बरसात पिक्चर मधला बॉबी देओल आहे आमचा. बॉबी देओल, बॉबी देओल कार्याचे मालक आहे का? मग तर नाचलंच पाहिजे, तेव्हा तर देव प्रसन्न होतोय. नाचलं पाहिजे, कारण जागरण गोंधळ आहे. आणि ही माझं मत नाहीये तर तुमच्या मित्र कंपनीचं सर्वांचं गावकरचं. कुणा कुणाला वाटतंय साहेबांनी डान्स केला पाहिजे, हात वर करा. बघा महिलांच्या सुद्धा हातवर आहे का? कसं काय करावा, कसे जीवावर कोपले सगळे. हा गाणं सुद्धा तसंच झालं पाहिजे. कोणतं गाणं म्हणू? कोणतं?
माझ्या मनाने तुम्हाला नाचायचं, तुम्ही सांगा ना मला. माझ्याकडे पहा ना जरा, पाहतच नाही, माझ्याकडेच पाहत नाही. मी इकडं होते इकडं होते, म्हणजे ते इथून तिथं गेलं तरी मी त्याच्याकडे जाते तरी ती माझ्याकडे बघना. म्हणजे याला म्हणतात भाव आणि श्रद्धा आणि इज्जत, नाही का? एखादा डोळ्या डोळे घालून बघतो, पलीकडे व्हाय म्हण लागतंय मला. पण हे मी म्हणजे शरीफ आणि गरीब आणि इज्जतीचा माणूस ते असं असतं. महिला मंडळ जोरदार टाळ्या. गाणं सुद्धा नाचणार ना नाचणार. फक्त शिंदे साहेब कुठे? शिंदे साहेब, सोमनाथ शिंदे, सोमनाथ शिंदे, कलावंताच्या पिण्याच्या पाण्याची सोय करायची आहे. मग अशी बिसलरी आणली होती, ती बिसलरी काय चांगली नाही, माझ्या नरड्यात आग उठली सगळी. हा, अजून अजून तीनशे आले. हा, सोमनाथ भाऊनी नाचायचंय. सोमनाथ भाऊ इकडे या, इकडे या, इकडे या. काय करायचं नाही, काय नाही, इकडे या. काहीच करायचं नाही स्टेजवर, इकडे या. तुमचा सत्कार आहे, इकडे या. सत्कार भावी आमदार आहे तुम्ही, भावी आमदार. अजून कसं काय करावा, म्हणजे आधी नाचायचंय तवर एवढे पैसे म्हणल्यावर नाचल्यावर किती मिळतील विजयराव. या सोमनाथ भाऊ इकडून या, या भाऊ वर या, सोमनाथ भाऊ वर. जोरदार टाळ्या सोमनाथ भाऊसाठी, जोरदार जोरदार टाळ्या. या अजून वय बाप्पा बाप्पा, आता लय पैसा का पैसा झाला यो. नाचायच्या अगोदर हजार मिळाले. काढा लगेच लगेच काढा. आणि जर ह्यांना नाचवायचं असेल हो का, हजाराचे दोन हजार आमचे सोमनाथ भाऊ देत आहेत हो का, लगेच दोन हजार रुपये. आणि जर तुम्हाला वाटतंय नाचावंच तर चार हजार रुपये द्यायचे, मग ते नाचणार. जोरदार टाळ्या महिला मंडळ. तुम्ही नाही, तुम्ही इकडे या. तुम्हाला कुठं सुट्टी आहे? तुम्हाला नाही ना बाया सुट्टी. या ठिकाणी सुंदर गाणं आहे. गाणं कसं आहे बघा. अशी चैती पौर्णिमेला येडू निघाली कुणीकड, अशी चैती पौर्णिमेला महाग पुढं चौकड आम्हीच आहेत आता, कुणीकड सुट्टी नाही. अशी चैती पौर्णिमेला येडा माई निघाली कुणीकड, हळदी कुंकावाचा सडन चालली पुढं पुढं.
धडधड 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 होतंय. काही धडधड होऊ देऊ नका, माझ्याकडे बघूच नका, इकडं खाली बघायचंय आपल्याला आणि थोडस नाचायचंय. त्याला काय होतंय तेवढं? हा नाचता ना? नाही, बाराशे रुपये घ्या इकडं. सुट्टीच नाही. त्यांनी कसं बघा लगेचच दिलं आणि लगेच गेलं. मग नाही तर नाचा, खिशाला हात जरी लावला तरी तुम्ही नाचायचंय. हळदी कुंकावाचा सडाला चालली पुढे पुढे, हळदी कुंकावाचा सडा चालली पुढे पुढे.
हळदी कुंकवाचा सडाला चालली पुढे पुढे, हळदी कुंकवाचा सडाला चालली पुढे.
काय झालं आता? तुम्हाला म्हणलं होतं हिच्याकडे बघू नका, हिथं पुढे या पुढे, मी इकडं सरकते, या इकडं. तू तिथून सोड नको, रस्ता मध्ये उभा राहा. हिल कबड्डी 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 पुढे चाललं की त्यांना धरायचं. हा हा रस्ता द्यायचा नाही. या पुढे या तुम्ही. ओ, ओ काय ओ काय ओ. हा अजून बघा, वैभव शिंदे कुठे? वैभव शिंदे, वैभव शिंदे कुठे? वैभव काय वैभव का वैभव आलं हे नावामध्येच वैभव भ्यायचं नसतं. या इकडे या, दमा दमाना या, हळूच या, या या या, इकून या, या इकून या, पायऱ्याहून या, पायऱ्याहून या, या. हा आज अजून शंभर रुपये वैभव भाऊनी नाचावं म्हणून. काय करता? हा लावणार ना, पण धार्मिक सुद्धा शाकाहारी बर का, मांसाहारी नाही. कोणचं कोणचं कुणाला वाचता येतंय? मला नाही येत.
आई माझी माये
मायेचा सागर,
बाप माझा स्वाभिमानी बाणा.
क्या बात क्या बात क्या बात. आईचं येतंय पण तेवढं बापाचं मला येणार नाही. बापाचं मी दुसरं म्हणते, चालतंय का? पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. पण नाचल्यावर, नाचल्यावर नाही ना, आधी तुम्ही नाचायचंय. हा आणि मगच आपलं थोडं का होईना पण असं करायचं हाय का नाही? हळदी कुंकावाचा साडाला चालली पुढं पुढं, हळदी कुंकावाचा साडाला चालली पुढं पुढं.
हळदी कुंकवाचा सडाला चालली पुढे पुढे, हळदी कुंकवाचा सडाला चालली पुढे पुढे,
आहा आयशी चलती पौर्णिमेला येडू निघाली कुणीकडे, अशी चलती पौर्णिमेला येडू निघाली कुणीकडे. हळदी कुंकावाचा साडाला चालली पुढं पुढं, हळदी कुंकावाचा साडाला चालली पुढं पुढे. हा
हळदी कुंकवाचा सडाला चालली पुढे पुढे, हळदी कुंकवाचा चालली पुढे
म्हणते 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 चलो. हो द्या. आली डोंगराच्या खाली गर्दी आराध्यांची झाली. बर बर झाली सुट्टी झाली. वशिला लागला ना, वशिला लागला म्हणून सुट्टी झाली. सुटलो रे बाबा असं म्हणले असतील बरं का ते या ठिकाणी. बघा, आली डोंगराच्या खाली गर्दी आराध्यांची झाली. हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं, हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं.
हलगी वाजती कडकडन चालली पुढे पुढे, हलगी वाजती कडकडन चालली पुढे पुढे.
चला वा. आली दत्ताच्या जवळ समोर येडूचा कल्लोळ, आली दत्ताच्या जवळ समोर येडूचा कल्लोळ. आली बाई दत्ताच्या जवळ समोर येडूचा कल्लोळ. लय भक्ताची गडबडन चालली पुढं पुढं, लय भक्ताची गडबडन चालली पुढं पुढं. हा
लय भक्ताची गडबडन चालली पुढे पुढे, लय भक्ताची गडबडन चालली पुढे पुढे.
आहा आग बाई ग. आली येरमाळा गावात मान कुंकाचा घेत, आली येरमाळा गावात मान कुंकाचा घेत. आली बया येरमाळा गावात मान कुंकाचा घेत. महिला मंडळ संबळ वाजत धड धडन चालली पुढं पुढं, संबळ वाजत धड धडन चालली पुढं पुढं. हा
संबळ वाजतो धडधडन चालली पुढे पुढे, संबळ वाजतो धडधडन चालली पुढे पुढे.
चलो. आहा आली पाटलाच्या वाड्या पाटील टाकी पाय घड्या, आली पाटलाच्या वाड्या पाटील टाकी पाय घड्या, आली बया पाटलाच्या वाड्या पाटील टाकी पाय घड्या. महिला मंडळ मोर जायाची लय वडन चालली पुढं पुढं, मोर जायाची लय वडन चालली पुढं पुढं.
मोर जायची लय वडल चालली पुढे पुढे, मोर जायची लय वडल चालली पुढे पुढे.
चला अशी चैती पौर्णिमेला येडू निघाली कुणीकड, अशी चैती पौर्णिमेला येडमाय निघाली कुणीकड. शरद शिंदे महाराज, शरद शिंदे महाराज कुठे? महाराज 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 किधर आहे महाराज? महाराजच दिसेना मला, महाराज इथं नाहीच आहे. शरद शिंदे तीन नंबरचे महाराज यांनी यायचंय. पिना पिना कार चाल पलीकडे सरका. हळदी कुंकवाचा सडाना चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडाना चालली पुढं पुढं. हा
हळदी कुंकवाचा चढण चालली पुढे पुढे, हळदी कुंकवाचा चढण चालली पुढे पुढे, हळदी कुंकवाचा चढण चालली पुढे पुढे, हळदी कुंकवाचा चढण चालली.
हळदी कुंकवाचा सडान चालली पुढं पुढं. हा आणलंच महाराज धरून आहे का?